नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत सायबर क्राईममध्ये दिवसेंदिवस वाढ होत असतानाच आता आणखी एक नवीन प्रकाराची यात भर पडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कात्रज येथील एका रिक्षा चालकास दिनांक 27 जुलै 2025 ते 21 ऑगस्ट 2025 दरम्यान आरोपी डॉक्टर रवींद्र वायकर नावाने फेसबुक खाते चालवणारा अज्ञात इसम व संतोष कुमार या आरोपींनी फिर्यादी यांना आम्ही सीआरपीएफ मध्ये नोकरीस असल्याचं भासवून विश्वास संपादन केला व आरोपी संतोष कुमार याने 9660146765 या त्याच्या मोबाईल क्रमांकावरून जुने वापरातले घरातील साहित्य, टीव्ही, फर्निचर, वॉशिंग मशीन व इतर हे 45,000 रुपयांना विकायचे आहे असे सांगून फिर्यादी यांच्याकडून फोन पे स्कॅनरवर 45,000 रुपये स्वीकारून फिर्यादी साहित्य न देता त्याची फसवणूक केली आहे. म्हणून या दोनही आरोपींविरोधात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण कांबळे गुन्हे हे पुढील तपास करीत आहेत. अशा प्रकारच्या कोणत्याही भूलथापांना बळी न पडता आपले आर्थिक नुकसान करून घेऊ नये असे आवाहन तळेगाव दाभाडे पोलिसांकडून करण्यात आले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.